मेळघाटातून जिथे 3 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका गुराख्याचा मृतदेह अखेर सापडला आहे. धारणी तालुक्यातील झिल्पी गावातील या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाहूया याबाबत एक विशेष रिपोर्ट.
धारणी तालुक्यातील झिल्पी गावातून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. गेल्या 3 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या 31 वर्षीय गुराखी रामसिंह रामचंद्र मावस्कर याचा मृतदेह शुक्रवारी सायंकाळी बारुखेडा येथील जंगलात छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. रामसिंह बेपत्ता झाल्यापासून वनविभाग आणि पोलीस सातत्याने त्याचा शोध घेत होते. शुक्रवारी सायंकाळी अथक प्रयत्नानंतर पोलिसांना आणि वन विभागाला त्याचे अवशेष जंगलात सापडले. या घटनेची माहिती मिळताच मेळघाटाचे आमदार केवलराम काळे यांनी तीव्र दुःख व्यक्त करत त्यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मृताच्या कुटुंबियांना मदत देण्याचे स्पष्ट निर्देश दिले. मृतदेह छन्नविच्छिन्न असल्याने रामसिंह यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, वाघाच्या हल्ल्यात की अन्य कोणत्या वन्य प्राण्याच्या हल्ल्यात, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. धारणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार अवतारसिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक आणि वन विभागाचे अधिकारी पुढील तपास करीत आहे. झिल्पी गावावर शोककळा पसरली असून रामसिंह यांच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस आणि वन विभागाने रामसिंह यांच्या शोधासाठी शर्थीचे प्रयत्न केले आहेत.
मेळघाटातून आलेली दुर्दैवी बातमी. रामसिंह मावस्कर यांच्या मृत्यूने झिल्पी गावात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण काय होते हे तपासानंतर स्पष्ट होईल.